अध्यक्ष महोदय, निळवंडे उजवा आणि डावा कालवा, त्यातून जो पाण्याचा विसर्ग डाव्या कालव्यातून सोडलाय त्याच्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे, जे पाण्याची गळती आहे. तर akole तालुक्यात उजव्या आणि डाव्या कॅनलला जिथं अस्तरीकरणाची मागणी आहे तिथं अस्तरीकरण मंजूर व्हावं आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी नाही आहे तिथं नाही केलं तरी चालेल आणि तिथं जे पिकांचं नुकसान झालंय त्याची भरपाई मिळावी हे शासनाला या निमित्तानं विनंती करतो.
झालं आता, त्या बाजूला गेलो, इकडे परत कुठे येऊ?
अध्यक्ष महोदय, निळवंडे उजवा आणि डावा कालवा, त्यातून जो पाण्याचा विसर्ग डाव्या कालव्यातून सोडलाय त्याच्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे, जे पाण्याची गळती आहे. तर akole तालुक्यात उजव्या आणि डाव्या कॅनलला जिथं अस्तरीकरणाची मागणी आहे तिथं अस्तरीकरण मंजूर व्हावं आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी नाही आहे तिथं नाही केलं तरी चालेल आणि तिथं जे पिकांचं नुकसान झालंय त्याची भरपाई मिळावी हे शासनाला या निमित्तानं विनंती करतो.
झालं आता, त्या बाजूला गेलो, इकडे परत कुठे येऊ?
अध्यक्ष महोदय, निळवंडे उजवा आणि डावा कालवा, त्यातून जो पाण्याचा विसर्ग डाव्या कालव्यातून सोडलाय त्याच्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे, जे पाण्याची गळती आहे. तर akole तालुक्यात उजव्या आणि डाव्या कॅनलला जिथं अस्तरीकरणाची मागणी आहे तिथं अस्तरीकरण मंजूर व्हावं आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी नाही आहे तिथं नाही केलं तरी चालेल आणि तिथं जे पिकांचं नुकसान झालंय त्याची भरपाई मिळावी हे शासनाला या निमित्तानं विनंती करतो.
झालं आता, त्या बाजूला गेलो, इकडे परत कुठे येऊ?
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.